परिश्रमासह राहील संघर्षही तरी लाभासह मिळेल यशही. अडचणी हा जीवनाचा अविभाज्य असा भाग आहे. त्याचा सामना करण्याची क्षमता आपल्याला अधिक बलवान बनवते. अडचणीवर मात करून आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या राशीमध्ये कन्या राशीचे भाग्येश आणि राक्षसांचे गुरु असलेले शुक्रदेव विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे केतू देखील तिथेच विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार शुक्र म्हणजे वैभव, शुक्र म्हणजे भौतिकता आणि केतू म्हणजे आध्यात्मिकता असा एक परस्पर विरोधाभास या दोन ग्रहांमध्ये आहे. अशा दोन ग्रहांची युती तुमच्या राशीत झाल्यामुळे एकाच वेळी दोन परस्पर विरुद्ध विचार अनेक वेळा तुमच्या मनात येत राहतील, ज्यामुळे अर्थातच कुठलाही निर्णय घेताना तुमचा गोंधळ होण्याची एक शक्यता निर्माण होत आहे. म्हणून या काळात तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी. कोणताही निर्णय विचारपूर्वकच घ्यावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. जसं मी आत्ताच सांगितलं की शुक्रदेव 18 तारखेपर्यंत तुमच्या राशीत विराजमान आहे. त्यानंतर ते तुमच्या धनस्थानात प्रवेश करतील तेव्हा धनेश धनस्थानात ही स्थिती निर्माण होईल, जी अत्यंत शुभ मानली जाते. धनेश जेव्हा धनस्थानात असतो तेव्हा उन्नतीचे अनेक योग निर्माण होतात, जे तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. त्यामुळे या महिन्याचा दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी विशेष धनलाभाचा राहील. याशिवाय कुटुंबामध्ये एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो. कुटुंबात नवीन सून किंवा जावई येणं, कुटुंबात एखादं बाळ जन्माला येऊन कुटुंब वृद्धी घडून येणं असे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहेत.
ज्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. त्यात अनेक प्रकारचे अडथळे, अडचणी देखील येतील. त्याच्यावर तुम्ही मात करीत परिश्रम करीत राहणार आणि यशस्वी देखील होणार आहात. थोडक्यात हा महिना तुमच्या परिश्रमाला समृद्ध करणारा राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमचे चतुर्थेश म्हणजे केंद्रस्थानाचे स्वामी त्रिकोण स्थानात विराजमान आहेत. असं असलं तरी नवीन वास्तूचे शुभयोग तुमच्यासाठी या काळात नाहीत. केवळ तुम्हाला असलेल्या वास्तूतून सुख प्राप्त होईल ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नवीन वास्तू घेण्यात कुठलीही घाई करू नये असा सल्ला देखील तुम्हाला देण्यात येत आहे. तसंच आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी अत्यंत सकारात्मक कालखंड निर्माण झालेला आहे. विशेषतः तुम्ही अकाउंट मॅनेजमेंट क्षेत्रात शिक्षण घेत असाल तर फार मोठं यश तुम्हाला प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कारण शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती, मिळालेलं यश हे दीर्घकालीन लाभदायक असतं, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा काळ आरोग्यविषयक सकारात्मक असला तरी उष्णतेचे त्रास, पाठीचं दुखणं, पायाचं दुखणं, संधिवाताचा त्रास या महिन्यात वाढण्याची शक्यता आहे. अचानक ताप येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही, म्हणून तुम्ही आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली आहे, म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करावे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे कन्या जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. या काळात तुम्हाला नोकरीमध्ये अगदी सहज यश प्राप्त होऊ शकतं. गेली अनेक दिवस पात्र असूनही ज्यांना पदोन्नती मिळत नव्हती त्यांना ती अचानकपणे प्राप्त होईल. प्रगतीच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता ते या काळात अग्रेसिव्ह भूमिका घेतील, प्रगतीसाठी प्रचंड परिश्रम करतील. व्यावसायिक यश आपल्याला मिळायलाच हवं यासाठी सतत कार्यरत राहतील. मनातील इच्छा पूर्ण झाल्यावरच ते शांत बसतील किंवा सातत्याने कार्यरत राहतील. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा कालखंड लाभदायक म्हणता येईल, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे.
त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात देवगुरु बृहस्पती विराजमान आहे, जे सगळ्यात शुभग्रह मानले जातात. विशेष बाब म्हणजे याच वेळी भाग्येश तुमच्या राशीत विराजमान आहे. राशी स्वामी व भाग्येश यांच्यात लाभयोग घडून येत आहे. भाग्येशावर गुरुदेवांची दृष्टी आहे. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे आणि त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती 4 सप्टेंबरपर्यंत लाभस्थानात विराजमान आहे. त्यानंतर ते तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करतील आणि महिन्याच्या शेवटी पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करतील. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे होतील. त्यामुळे महिन्यातील शेवटचा आठवडा कर्माच्या दृष्टीने तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा राहील. पहिला आठवडा सामान्य शुभदायक, दुसरा आणि तिसरा आठवडा थोडासा त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील महत्त्वपूर्ण कामाचं नियोजन करायला हवं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना प्रचंड मोठ्या लाभाचा म्हणता येईल. लाभाच्या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. जुन्या प्लॉटमधून, शेअर्समधून लाभ अशा विविध मार्गांनी तुम्हाला लाभ प्राप्त होईल. अगोदर एखादी वस्तू घेतलेली असेल किंवा सोनं घेतलेलं असेल तर त्यातून देखील तुम्हाला लाभ होताना दिसत आहे. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकतो. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमचा योग्य कारणावर योग्य त्या ठिकाणी खर्च होणार आहे. शिक्षणासाठी, प्रगतीसाठी, प्रवासासाठी अशा विविध कारणांनी तुमचा खर्च होईल, जो सकारात्मक म्हणता येईल. त्यातून तुम्हाला भविष्यात लाभच प्राप्त होईल, म्हणून तुम्ही तो केला पाहिजे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील 6, 16 आणि 24 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 4, 13 आणि 22 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करा.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार सप्टेंबर महिन्याचा विचार केला असता या काळात कन्या राशीच्या जातकांनी दर बुधवारी लहान मुलींना हिरव्या रंगाचे कपडे, भोजन, हिरव्या रंगाच्याच बांगड्या दान कराव्या. या उपायामुळे पत्रिकेतील बुधग्रह प्रबळ होतो, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर 2024 कसा राहील हे कळण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. प्रत्येक राशीनुसार आपण दरमहा मासिक राशी भविष्य सांगत असतो आणि दैनिक व साप्ताहिक राशी भविष्य व्हॉट्सअप मॅसेजमध्ये शेअर करत असतो. वार्षिक राशी भविष्य देखील सांगत असतो. तुम्हाला जर दैनिक आणि साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्यायचं असेल तर आमच्या संस्थेच्या कोणत्याही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन राहा. तुम्हाला दररोज राशी भविष्य वाचायला मिळेल. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.